चला नेक्स्ट क्वेश्चन करूया. छान क्वेश्चन आहे. एक मुलगा त्याच्या तीन छेद पाच प्रवास रेल्वेने व सात छेद वीस प्रवास बसने आणि उरलेला सात पॉईंट पाच किमी प्रवास पायी पूर्ण करतो, तर एकूण प्रवास किती? आता या प्रश्नाला एक लक्षात घ्या मित्रांनो. हम्म एक मुलगा आहे, ओके, तीन छेद पाच प्रवास कशाने करतोय तो? रेल्वे, बरोबर का? रेल्वेने करतोय. त्यानंतर सात छेद वीस प्रवास कशाने करतोय तो? बसने, बरोबर का? बसने करतोय. आणि उरलेला सात पॉईंट पाच प्रवास कशाने करतोय तो? पायी, पायीने करतोय. तर त्याच्या एकूण प्रवास किती? आता या प्रश्नांना जर आपण ऑप्शन मधून सॉल्व्ह केलं तर खूप छान होणार आहे. तर बघूया कसं करायचंय. ऑप्शन तुम्हाला देतो मी, इथं दिले आहेत एकशे चाळीस, त्यानंतर दीडशे, त्यानंतर शंभर, त्यानंतर एकशे वीस. तर पहिलं ऑप्शन घेऊया चेक करायला. एकशे चाळीस लिहा गुणाकारमध्ये. रेल्वेने किती प्रवास केले त्याने? तीन छेद पाच, मग इथं तीन छेद पाच घेऊन या, बरोबर का? त्यानंतर बसने किती करतोय तो? सात छेद वीस. ओके, परत हे एकशे चाळीस घ्या, एकशे चाळीस घेतलं गुणिला सात छेद वीस, ओके, आणि पायी. जर यांची सर्व क्रिया करून आणि बेरीज जर दीडशे एकशे चाळीस आली, बेरीज जर एकशे चाळीस आली तर ऑप्शन नंबर ए तुमचं बरोबर राहील. तर बघूया, पाच एक पाच, पाच दुने दहा, किती उरणार आहे? चार, पाच आठ चाळीस. सर्वांचा काय गुणाकार? आठ, आठ त्रिक चोवीस, आठ चार दोन, तीन दुने सहा, सहा दोन आठ. हम्म इथं झिरो झिरो कट, सात एक झिरो काय झाला कट, बे एक बे, बे साती चौदा, साती साती किती मित्रांनो? एकोणपन्नास, एकोणपन्नास. म्हणजे बघा रेल्वेने चौऱ्याऐंशी किलोमीटर केला, त्यानंतर बसने एकोणपन्नास किलोमीटर आणि पायी किती आहे? सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच. जर यांची बेरीज, काय म्हटलं मी, यांची बेरीज एकशे चाळीस आली तर ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. तर बघूया चौऱ्याऐंशी, एकोणपन्नास आणि सात पॉईंट पाच, ते असं लिहा. इथं पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट द्या, पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट द्या, म्हणजे काय सेम पॉईंट लावायचा आणि इथं झिरो झिरो. मला सांगा हा फक्त पाच येतोय आपला इथं एकशे चाळीस ऑप्शन मध्ये शेवटी काय झिरो आहे, म्हणजे आपलं ऑप्शन कट झालं, एक कट झालं. नेक्स्ट ऑप्शन घेऊया, काय दीडशे, मग दीडशे गुणिले तीन छेद पाच रेल्वेने, बरोबर का? दीडशे गुणिले सात छेद वीस कशाने? बसने. पहिले एवढी करून घ्या, पायी प्लस करून टाका डायरेक्ट. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, झिरोचे झिरो, तीन त्रिक नऊ, म्हणजे नव्वद किमी तो बसने गेला. इथं झिरो झिरो कट. आता बघा व्यवस्थित भाग द्या.
किंवा मग डायरेक्ट गुणाकार करा, चालतं तसं पण. ओके, पंधरा सात किती होते? पंधरा सक नव्वद, पंधरा सात एकशे पाच, एकशे पाच भागिले काय राहिलं दोन, बे पंचे दहा, बे दुने चार, उरला एक पॉईंट झिरो, बे पंचे दहा, किती आलं बावन्न पॉईंट पाच. कशाने केलं त्याने? बसने. आता मी काय म्हणतोय बघा, लक्षात घ्या, रेल्वेने केलं होतं त्याने नव्वद, त्यानंतर बसने केलं त्याने बावन्न पॉईंट पाच आणि पायी किती करतोय तो सात पॉईंट पाच, सात पॉईंट पाच. या सर्वांची बेरीज किती आली पाहिजे? दीडशे. दीडशे जर बेरीज आली तर ऑप्शन नंबर बी बरोबर असणार आहे. पाच आणि पाच झिरो, आजच्याला एक पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट घ्या. सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, म्हणजे इथं झिरो, आजच्याला एक, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि एक पंधरा. ओके, पॉईंट नंतर झिरोची किंमत नाही, म्हणजे आपलं उत्तर किती आलं बरोबर दीडशे, म्हणजे ऑप्शन नंबर काय असणार तुमचं बी, ऑप्शन नंबर बी. तर हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करायचा होता. हा प्रश्न तुम्हाला ग्रामीणला विचारला गेला नागपूर दोन हजार तेवीस ला. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. नेक्स्ट प्रश्न आहे बघा, चार छेद पाचच्या दोन छेद सात मध्ये किती मिळवल्यास बेरीज तीन छेद सात येईल किंवा तीन छेद सात होईल. ओके, हा प्रश्न वर्धा दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला आहे पोलीसला. हम्म प्रश्न खूप छान आहे आणि सोपा पण आहे, बघूया. हम्म बघा, चार छेद पाचच्या, आता लक्षात घ्या, चार जर विचारलं तर तो कंपल्सरी काय असतो गुणाकारमध्ये. ओके, चार छेद पाचच्या मग गुणाकार दोन छेद सात मध्ये किती मिळवल्यास बेरीज किती येणार आहे? बेरीज बेरीज किती येईल? तीन छेद सात होईल, असा प्रश्न विचारलाय. आता एक लक्षात घ्या, पहिले एवढी क्रिया करून घ्या, मग पुढचं बघू. कुठेच कुठं काटाकाटी होणार नाही, सरळ गुणाकार करा. चार दुने आठ, पाच साता पस्तीस, किती आलं आठ छेद पस्तीस. आता एक लक्षात घ्या, इथे जर बेरीज राहिलं तर याच्या ऑपोजिट काय असणार आहे? मायनस. काय असणार आहे? मायनस. हम्म इथं जर मायनस राहिलं असतं तिथे बेरीज ठेवली असती. मग इथं बेरीजच्या आहे तर त्याच्या विरुद्ध काय मायनस, आणि काय तिथं तीन छेद सात, तीन छेद सात. ही क्रिया सर्वांना माहिती आहे क्रॉस गुणाकारची, ती करून टाका. हम्म किती येईल बघा, इकडं बघा, तीन पाचशे पंधरा, आजच्याला एक, तीन त्रिक नऊ, नऊ आणि एक दहा, एकशे पाच आलं, मायनस आठी साती छप्पन, आणि खालचा गुणाकार होईल ना मित्रांनो, साता पाचा पस्तीस, आजच्याला तीन, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, किती आला दोनशे पंचेचाळीस. आता यांची सरळ वजाबाकी करा, एकशे पाच मायनस छप्पन, ओके, पाचातून सहा जाणार नाही, दहा कडून एक घ्या म्हणजे इथं पंधरा झाली, आणि इथं डायरेक्ट काय उरतोय नऊ, पंधरातून सहा गेला किती उरेल नऊ, नवातून पाच गेला चार, एकोणपन्नास छेद खाली आला तुमचं दोनशे पंचेचाळीस. भाग जातोय का साताने? तर देऊन टाका, साताने भाग जात असेल. ओके, साती साती एकोणपन्नास, इथं सात त्रिक एकवीस, किती उरतील तीन, साता पाचा पस्तीस, म्हणजे खाली आला पाच. परत भाग जातोय साता एक सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे आपली आन्सर काय येणार आहे एक छेद पाच, ऑप्शन नंबर एक, ऑप्शन नंबर एक. तर हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. एका शेताच्या चार छेद पाच भागाची किंमत बेचाळीस हजार रुपये आहे, तर पूर्ण शेताची किंमत किती रुपये असेल? हम्म एक लक्षात घ्या, हा प्रश्न कसं सॉल्व्ह करायचा आहे, खूप साधा सिंपल प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला चंद्रपूर मुंबई लोहमार्ग मुंबई पुणे ग्रामीण दोन हजार सतरा, दोन हजार सतरा परत दोन हजार चौदाला विचारला गेलेला प्रश्न आहे. ओके, खूप साधा आणि सिंपल प्रश्न आहे. हा प्रश्न आपण शेवटचा करणार आहोत, कारण की पूर्णांक अपूर्णांकामध्ये एवढे डीपली क्वेश्चन नाहीत म्हणून. हम्म बघा, एका शेताच्या चार छेद पाच भागाची किंमत, चार छेद पाच भागाची किंमत किती आहे? बेचाळीस हजार रुपये, बेचाळीस हजार रुपये आहे. तर पूर्ण शेताची किंमत किती असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. करायचं काय लक्षात घ्या. हम्म चार छेद पाच ला व्यस्त करायचं. व्यस्त कसं होतं तुम्हाला माहिती आहे, पाच वरती जाईल आणि चार खाली येईल. गुणीला किती आहे? बेचाळीस हजार रुपये, बेचाळीस हजार रुपये. छेदला एक, तो घेतला नाही घेतला तरी चालतं. चार ने भाग देऊन टाका, चार एक चार, चार एक चार. आता हा चारापेक्षा दोन लहान आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही पूर्ण वीस घेणार, तिथं अगोदर झिरो लावा. काही मुलं झिरो लावत नाही म्हणून उत्तर चुकतात. ओके, बे पंचे सॉरी चार पंचे वीस, झिरोचे झिरो. ओके, हे दोन झिरो राहू द्या. एकशे पाच गुणिला पाच करा, एकशे पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, आजच्याला दोन, म्हणजे दोन डायरेक्ट खाली येईल, पाचा एक पाच आणि दोन झिरो, म्हणजे पूर्ण शेताची किंमत किती मित्रांनो? बावन्न हजार पाचशे रुपये. किती आहे? बावन्न हजार पाचशे रुपये. ऑप्शन नंबर दोन, ऑप्शन नंबर दोन. तर हा प्रश्न या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आज आपण हा व्हिडिओ इथंच थांबणार आहोत, कारण की अपूर्णांक पूर्णांक मध्ये एवढे क्वेश्चन आलेले नाही, जेवढे आले होते मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेक्स्ट टॉपिक आपण चांगला आणूया. तुम्ही जर मला कमेंट करत असाल की सर हे टॉपिक घ्या, हे टॉपिक घ्या, तर मी नक्की घेण्याचा प्रयत्न करेल. कारण की का की तुमचा बेस कसा आहे हे मला माहित नाही. ओके, आता तुम्हाला ठाऊक आहे की आपलं काय कसं आहे, काय राहिलेलं आहे, कोणतं प्रकरण आपल्याला अवघड जातं, तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, म्हणजे मी ते शंभर टक्के घेण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर भेटूया मित्रांनो आपण उद्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.